मराठी उखाणे. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, टिंबटिंबांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, टिंबटिंबचे नाव घेण्यास मी करते करत नाही विलंब. गोकुळाच्या कुंज कुंजवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, टिंबटिंबांचं राव रावांचं नाव घेऊन निघाले मी सासरी. वर्षा ऋतूतून वरुणराजाने केली बरसात, टिंबटिंबांचे नाव घेण्यास केली मी सुरुवात. बारीक मणी घरभर पसरले, टिंबटिंबरावांसाठी मी माहेर विसरले. पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. लग्नात लागतात हार आणि तुरे, टिंबटिंबांचे नाव घेण्यास आग्रह आता पुरे. चंदनी पाटात मुग्ध कळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. रुपेरी सागराचा चंदेरी लाट, टिंबटिंबरावांचं नाव घेते सोडा माझी वाट. परसात अन अंगंग अंगणात तुळस, नाव घेण्यास मला नाही आळस. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन, टिंबटिंबांच्या साक्षीने आदर्श संसार करीन. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, टिंबटिंबामुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, टिंबटिंबांचं नाव घेते टिंबटिंबांची सून. सर्वांना नमस्कारांसाठी जोडते हो हात, टिंबटिंबरावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. आवडतात सर्वांना पुढचं पाऊल, टिंबटिंबांचं नाव घेते कुंकू लावून.